एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी सोलापूर शहर महिला व बाल विकास यांच्या संयुक्त विद्यमाने अंगणवाडी सेविका प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी सोलापूर शहर पूर्व व महिला व बाल विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पोषण भी पढाई भी या उपक्रमांतर्गत 3 दिवसीय अंगणवाडी सेविका प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर प्रशिक्षणात 192 अंगणवाडी सेविकांनी सहभाग नोंदवला. पहिल्या दिवशी पढाई, दुसऱ्या दिवशी पोषण आणि तिसऱ्या दिवशी पोषण भी पढाई भी अशी सत्रे घेण्यात आली. या प्रशिक्षणाचा उद्देश अंगणवाडी केंद्रांना पोषण प्लस शिक्षण केंद्रांमध्ये रूपांतरित करून 0 ते 6 वयोगटातील मुलांना सर्वांगीण विकास साधणे हा आहे. पूर्वशालेय शिक्षणाची गुणवत्ता वाढवणे, खेळ आधारित शिक्षण, मातृभाषेतील शिकवणी आणि पोषण व शिक्षण यांचा समन्वय हा कार्यक्रमाचा मुख्य हेतू आहे. या प्रशिक्षणाचे नियोजन प्रकल्प अधिकारी विजय खोमणे व मुख्य सेविका शैला धुमाळ, शीतल ढेपे, सुनीता बनसोडे, सविता जगताप यांनी केले. तर जिल्हा समन्वयक नितीन थोरात व वर्षा कुलकर्णी यांनी मुख्य प्रशिक्षक म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ECCE आराखडा व नवचेतना आधारशिला अभ्यासक्रमांचा परिचय करून दिला.